हे किती कमेंट आल्यात बघा. स्वाती परब म्हणून कोणतरी अकाउंट आहे. मी फोनची वाट पाहत आहे, कळावे, असं तिने सांगितलं आहे. त्याच्या अगोदर कोणतरी सांगितलं, फालतू मचमच नको, मुद्द्याचं बोला, असं सांगितलं आहे. हे लोक मॅट्रोमनीवाले आहेत. नंबर आहे का म्हणून सांगितलं. तर माझा नंबर सगळ्यांना माहिती आहे. त्याने कॉल करायला हरकत नव्हती, पण त्या बाईने किती मेसेज केलेत बघा. फोन कराल का? तर मी त्याला करत बसणार? तिने मला केला पाहिजे. तरी पण मी नंबर पाठवून दिले आहे तिला, तरीसुद्धा बघा चाललं आहे काय. नंबर पाठवून देणार का असं, वाचता येतं का म्हणून सांगितलं आहे. फोन करत नाही, सांभाळून घेणार, फोन करा. ते लोक म्हणजे माझं अकाउंट, म्हणजे माझं कॅरेक्टर बाद करण्यासाठी प्रयत्न चालले आहेत, पण मला काही फरक पडत नाही. मी नंबर तिला पाठवून दिलेले आहे. ते बघा उत्तर, हे बघा सगळं दिलेलं आहे आणि उत्तर देण्याची गरजच नाही. जर ती हुशार एवढी बाई आहे, एवढं सगळं टायपिंग करते, तर तिला माझा नंबर भेटत नाही आहे. माझा नंबर सगळीकडे दिसतो आहे, माझा नंबर.